Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
किनवट तालुक्यातील सारखणी परिसरात दिनांक अकरा एप्रिल रोजी ढगाळ वातावरणात मेघगर्जनेसह पावसाचे आगमन झाले. त्यामुळे तीळ, भाजीपाला या पिकाला फायदा झाल्याचे दिसून येत आहे.
हा अवकाळी पाऊस हवामान खात्याने दिलेल्या सूचनेनुसार पडला असून शनिवारपर्यंत असेच वातावरण राहणार असल्याचे हवामान खात्याने स्पष्ट केले होते. यावेळी हा अवकाळी पाऊस आणखी दोन दिवस राहणार असून रात्री देखील मेघगर्जनेसह पावसाचे आगमन झाले. दिनांक अकरा एप्रिल रोजी पाऊस पडत असल्यामुळे पिकांना नुकसान नसून भाजीपाला, तीळ, ऊस आदी पिकांना फायदा असल्याचे मत शेतकरी वर्गाकडून बोलले जात आहे. मात्र जास्त वादळ आल्यास नुकसान होऊ शकते असे देखील शेतकरी परसराम जाधव यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.